चला तर आपल्याला पौष्टिक उसळ बनवून घ्यायची आहे. त्यासाठी टाकून घेऊ मोहरी, टाकून घेऊ. मोहरी टाकल्यानंतर जिरे टाकून घेऊ. नंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. कांदा छान असा फ्राय होऊ द्यायचा. कांदा मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर तेलात कांदा ना लवकर फ्राय होण्यासाठी अगोदर मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यामुळं काय होईल, कांदा लवकर फ्राय होतो. छान असा कांदा फ्राय झालेला आहे. जास्त पण करपू द्यायचा नाही, थोडासा असा गोल्डन होऊन द्यायचा. ब्राऊन कलरचा झाला ना, नंतर दुसरे मसाले टाकून घेऊ आपण. टाकून घेऊ हळद, मीठ तर टाकलेला आहे, आणि टाकून घ्यायचं आहे लाल तिखट. छान असं हलवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला टाकायचे आहे उसळ. मस्तपैकी आपली उसळ पौष्टिक.
शरीराला ताकद देणारे छानपैकी अशी उसळ आपण बनवलेली आहे. खूप सुंदर झालेली आहे. मसाले तर प्रत्येक भाजीत असतात, पण तेवढे मसाले जास्त नाही वापरायचे. साधी आणि सिंपल करायची एकदम, खूप छान लागते. तर मस्तपैकी आपली उसळ, ही उसळ घरी बनविता येते. मी घरी बनवलेली आहे. थोडेसे वाटाणे टाकले, थोडेसे हरभरे टाकले तर आणि मटकी, मोड मटकी टाकलेली आहे. काल सकाळी भिजू घातले होते. काल सकाळी भिजलेत आणि संध्याकाळी एका कपड्यामध्ये बांधून ठेवलेले होते. तर मस्तपैकी आपली उसळ आज खूप छान झालेली आहे. तर रोज दररोज भाज्या त्याच त्याच खाऊन खूप कंटाळा येतो ना, तर त्यासाठी काय करायचं, असं थोडंसं वेगळं काहीतरी करायचं. असं वेगळं जरा बनवलं ना तर लेकरं पण खाते आणि मोठ्यांना पण आवडते. त्याच त्याच भाज्या खाऊ खाऊ कंटाळा आलेला असते ना, म्हणून हे आपण वेगळं आणि नवीन काहीतरी करून बघायचं, जेणेकरून आपला दिवस पण चांगला जातो, खायला पण चांगला भेटतो. पोटाला खायला चांगलं भेटल्यानंतर आपला दिवस असा कसा म्हणजे आनंदी जातो. म्हणजे आपल्या मनासारखं जर खायला असलं ना तर आपल्याला आनंद वाटतो, आणि जर मनासारखं नसलं तर जेवण करू वाटत नाही. त्यासाठी थोडंसं वेगळं असं आपण काहीतरी बनवलं ना.